महाराष्ट्रात आता विधानसभेच्या निवडणुका कधीही लागू शकतात. मुख्यमंत्री शिंदे यांनी ही निवडणूक नोव्हेंबरमध्ये होणार असल्याचे संकेतही दिलेत. पण याच निवडणुकीत कोण जिंकणार आणि कोण हरणार हे तुम्हाला माहिती आहे का? काय आहे महाराष्ट्रातलं सध्याचं वातावरण? कोणत्या उमेदवाराच्या हातात जिंकल्याची साखर आणि कोणत्या उमेदवाराला हारीचं कडू कारलं? कोण असणार रेड झोन मध्ये? सर्व पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनल वरती तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीची चर्चा सध्या घराघरात सुरू आहे. कोण असणार मुख्यमंत्री याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. याच धर्तीवर महाराष्ट्रात कोणत्या मतदारसंघात कोणाविरुद्ध कोण उभा आहे आणि कोण कोणापेक्षा किती ताकदवान आहे याबाबतही राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. आता या चर्चांवर एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे कोण जिंकणार? याच प्रश्नावर जरासा विचार केला तर हेही लक्षात येतं की जिंकणारे जिंकतील, पण रेड झोन मध्ये असलेल्यांचं काय? कोण आहेत रेड झोन मध्ये? यावर जरा सविस्तर आढावा घेऊया. या यादीत पहिला नंबर लागतो तो अतुल सावेंचा. लोकसभा निवडणूक निकालाने महायुतीला मात्र धक्का बसला होता. मराठवाड्यातील 8 पैकी केवळ फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीला यश मिळालं होतं. या मतदारसंघात शिवसेनेच्या संदीपान भुमरे यांनी 1.25 लाखाहून अधिक मताधिक्याने विरोधी उमेदवार MIMचे इम्तियाज जलील यांना धूळ चारली होती. महायुतीला संभाजीनगरमध्ये यश मिळालं असलं तरी शहरातील पूर्व आणि मध्य या दोन्ही मतदारसंघातून इम्तियाज जलील यांना लीड मिळालेलं. यामुळेच राज्याचे गृहनिर्माण मंत्री तथाच पूर्वचे भाजप आमदार अतुल सावे यांना झटका बसला होता. आता जसं लोकसभेत चित्र दिसत होतं तसंच विधानसभेतही असणार का, आणि जर ते असं असेल तर सावेंना पुन्हा धक्का बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा सावेंनी 2019 मध्ये विधानसभा निवडणूक लढवली होती तेव्हा त्यांचा विजय झाला होता, पण आता मात्र परिस्थिती वेगळी दिसून येते. तेव्हा सावेंच्या मागे हे दलित आणि मुस्लिम समाजातील मतं होती, तर आता एकंदरीतच महायुती विरोधी वातावरण छत्रपती संभाजीनगरमध्ये निर्माण झालंय. यातच दलित आणि इतर समाज व पक्षांची मिळून तिसरी आघाडी घडण्याची चर्चा होते. त्यामुळे जर तिसरी आघाडी झाली तर दलित आणि मुस्लिम समाजातील मतं ही mva आणि तिसऱ्या आघाडीत विभागण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे सध्या तरी भाजपचे अतुल सावे हे रेड झोन मध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. याच धर्तीवर लोकसभेपासूनच अतुल सावे ऍक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. त्यांच्या छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघातील रखडलेली कामे वेगाने कशी मार्गी लागतील यासाठी त्यांनी आढावा बैठकींचा धडाकाच लावलाय. शहरात नव्या पाणी पुरवठा योजना अंतर्गत मुख्य आणि अंतर्गत पाईपलाईन टाकण्याची कामेही त्यांनी सुरू केलीत. आता दुसऱ्या नंबरवर आहे ते राधाकृष्ण विखे पाटील. काँग्रेसची साथ सोडत भाजपमध्ये स्थिरावलेले राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्रिमंडळात महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्रीपद सांभाळतानाच नगर आणि अकोला जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचाही कारभार सांभाळत आहेत. कोणत्याही पक्षात असले तरी विखे हाच पक्ष अशी ओळखही त्यांनी विखेंनी भाजपमध्ये देखील ठेवण्याचा प्रयत्न केलाय. राज्यापासून ते अगदी दिल्लीपर्यंतच्या भाजपमधील बड्या नेत्यांशी थेट कनेक्शन मंत्री विखे ठेवून आहेत. त्याचमुळे कदाचित राज्यातील भाजप नेतृत्व काहीसं त्यांच्यावर नाराज आहे.
याविषयी स्थानिक पातळीवर देखील त्यांच्या विरोधात नाराजींची मोठी फौज नेहमीच तयार असते. मात्र अशा राजकीय पेच प्रसंगात देखील विखे लिलया विरोधकांवर मात करत आले आहेत. परंतु राज्यातील राजकीय परिस्थिती बदलानंतरही शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर युती आणि आघाड्यांचे राजकारण सुरू झाले. यातूनच स्थानिक पातळीवर मंत्री विखेंविरोधात अधिक आक्रमक झालेत. लोकसभा निवडणुकीत नगर दक्षिण मधून मंत्री विखे आणि त्यांचे पुत्र सुजय विखेंविरोधात महाविकास आघाडीने दाखवलेला एक संघ आणि विखेंविरोधांची बांधलेली मूठ यशस्वी ठरली. सुजय विखे यांचा खासदारकीच्या निवडणुकीत पराभव झाला. नगर जिल्ह्यातील विखे विरोधक नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात एक प्रकारे एकवटला होता. नगर जिल्ह्यात महायुतीकडून मंत्री विखे आणि महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात हे नेतृत्व करत होते. पारंपरिक विरोधक आमने सामने होते. आता हाच प्रयोग विधानसभा निवडणुकीतही शिर्डी मतदारसंघात होणार अशी चर्चा खुल्यापणाने होते. तशी त्यांची बीज बाळासाहेब थोरातांनी लोकसभा निवडणुकीत पेरूनच ठेवली आहेत. शिर्डीत उमेदवार देखील ठरल्याची घोषणा बाळासाहेब थोरातांनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचार सभेत केली होती. त्यामुळे मंत्री विखे यांना शिर्डी विधानसभा मतदारसंघात यावेळी बरीच ताकद खर्ची करावी लागणार आहे असं दिसतंय. मंत्री विखे यांना शिर्डी विधानसभा मतदारसंघात स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांकडून विरोध सुरू झालाय. राजेंद्र पिपाडा यांनी उमेदवारीवर आपला दावा ठोकला आहे. पक्षश्रेष्ठींकडे त्यांनी तिकिटाची मागणीही केली आहे. मंत्री विखे यांच्या विरोधात मतदारसंघात वातावरण आहे. ते यंदा निवडून येणार नाहीत, त्यामुळे भाजपची हातची जागा जाईल असं सांगून त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारी मागितल्याचंही सांगितलं जात आहे. पिपाडा यांनी 2009 मध्ये शिवसेनेतून विखे यांना टक्कर दिली होती. त्यावेळी विखे काँग्रेसमध्ये होते. त्यावेळी आणि आत्ताची राजकीय परिस्थिती यामध्ये खूप अंतर पडलंय. आता जर घरचीच लोक विरोधात असतील तर बाहेरच्यांकडून अपेक्षा करणं चुकीचं. या सूत्रानुसार भाजपच्या विरोधामुळे विखे विधानसभेत पडणार का अशी चर्चा होऊ लागली. रेड झोन मध्ये पुढे आहेत ते धनंजय मुंडे. बीडचा परळी मतदारसंघ आणि मुंडे कुटुंब यांचं एक खास नातं आहे. या मतदारसंघाने गोपीनाथ मुंडेंसारखी माणसं पाहिलेत, पण आता मात्र याच मुंडेंचा इथे निभाव लागणार का हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. याचं कारण काय, तर परळी मतदारसंघात धनंजय मुंडेंच्या विरोधात राजेभाऊ फड यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा केली. जो पक्ष तिकीट देईल त्या पक्षाकडून किंवा अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं राजेभाऊ फड यांनी सांगितलंय. त्याचबरोबर त्यांनी यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उमेदवारीसाठी सादही घातली आहे. महाविकास आघाडीमध्ये परळीची जागा शरद पवारांच्या पक्षाकडे आहे. धनंजय मुंडे आधी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar पक्षात होते, मात्र त्यांनी पुढे जाऊन अजित पवारांबरोबर जाण्याचं ठरवलं. ते महायुतीत आले, त्यामुळे परळीतील जनता आधीच त्यांच्यावर नाराज आहे. यातच राजेभाऊ फड हेही ताकदीचे उमेदवार आहेत, त्यामुळे धनंजय मुंडे निवडून येणार का यावर प्रश्नचिन्ह दिसून आलंय. याचा चौथा नंबर लागतो तो छगन भुजबळांचा. आता राज्यातील राजकीय सामाजिक परिस्थिती तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पेटून उठलेत. रोज नवनवीन आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. त्यातच जरांगेंनी टार्गेट केले ते फडणवीस आणि भुजबळांना.
भुजबळ हे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, ते आपल्या सगळ्यांनाच नजरेसमोर आहे. आता भुजबळ ज्या मतदारसंघात आहेत त्या मतदारसंघात मराठा समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तो समाज भुजबळांना कितपत निवडून देईल हा ही एक मोठी शंकाच आहे. आता शेवटचे नेते कोण? तर पाटणचे शंभूराज देसाई. पाटण विधानसभा मतदारसंघ हा लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा बालेकिल्ला आहे. सध्या या मतदारसंघात त्यांचे नातू शंभूराज देसाई हे नेतृत्व करतायत. शंभूराज देसाई यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री आणि सध्या Sharad Pawar यांच्या पक्षात असलेले विक्रमसिंह पाटणकर आणि सत्यजित सिंह पाटणकर यांचेही या मतदारसंघात वर्चस्व आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत पुन्हा एकदा मंत्री शंभूराज देसाई यांचं आव्हान असणार आहे. याही आधी 2019 मध्ये पाटण विधानसभा मतदारसंघात पाटणकर विरुद्ध देसाई अशी दुहेरी लढत झाली होती. या निवडणुकीत शिवसेनेचे शंभूराज देसाई विरुद्ध सत्यजित सिंह पाटणकर यांच्यामध्ये सामना झाला होता. त्यामध्ये शंभूराज देसाई विजयी झाले. निवडणुकीत शंभूराज देसाई यांना 1,06,266 तर सत्यजित सिंह पाटणकर यांना 92,091 मतं मिळाली होती. गेल्या 5 वर्षापासून शंभूराज देसाई महायुती सरकारमध्ये मंत्री आहेत, तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मुख्यमंत्री eknath shinde यांचे विश्वासू म्हणूनही ते ओळखले जातात. त्यामुळे हातात सत्ता असल्याने विकास कामे आणि जनसंपर्काच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघावर वचक निर्माण केलाय. या शंभूराजेंच्या जमेच्या बाजू आहेत. दुसरीकडे त्यांचे विरोधक असलेले राष्ट्रवादीचे सत्यजित सिंह पाटणकर यांचाही दांडगा जनसंपर्क आणि तालुक्यावर वचक आहे. सत्यजित यांच्याकडे बाजार समिती, नगर परिषदेची सत्ता आणि याशिवाय दूध संघ, महाविद्यालय यासह नव्याने होत असलेले शुगरकेन प्रकल्प या जमेच्या बाजू आहेत. तसेच या निवडणुकीत Sharad Pawar यांच्यासह शिवसेना ठाकरे गट, काँग्रेसचीही ताकद त्यांच्यासोबत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेतही त्यांनी शशिकांत शिंदे यांना मोठा मताधिक्य देत आपल्या ताकद दाखवून दिली. त्यामुळे पाटणकर यांचेही या निवडणुकीत पारडं जड वाटत आहे. या अशा परिस्थितीत पाटणकरांची कारकीर्द आणि महायुतीबद्दल विरोधी वातावरण असल्याने शंभूराज देसाई यांची निवडून येण्याची शक्यता एकंदरीतच कमी दिसून येते. हे असं जरी असलं तरीही राजकीय परिस्थिती कधीही पलटू शकते, फासे कधीही फिरू शकतात. त्यामुळे सध्या फक्त अंदाज देणंच योग्य ठरेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं? यातले किती उमेदवार जिंकू शकतात किंवा पडू शकतात? विधानसभेची गणितं बदलू शकतात का? सांगा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनेलला. धन्यवाद.